सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातला आजचा चौथा गुरुवार आहे. तर बघा छान अशी रांगोळी काढलेली आहे, गोपदम पण काढलेला आहे. ह्या सगळ्या हे लक्ष्मी तत्व रांगोळी आहे. ह्या सगळ्या रांगोळीचे साचे छोटे आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हवे असतील त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत. तसंच मी कालच्या सेवेमध्ये सांगितलं की तुम्हाला ह्याच्यामध्ये धन ठेवायचं आहे, आपल्याला एकदम भरून ठेवायचं आहे हा. तर ह्याच्यामध्ये बघा काही नोटा आहेत, काही नाणी आहेत, ते भरून ठेवलेले आहेत. तसंच बघा आधी माया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब माझ्या किचनमध्ये विराजमान आहेत. तुम्हा सर्वांना तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असते. तर त्यांची पण आज पूजा झालेली आहे, त्यांना पैंजण घातलेलं आहे आज गुरुवार. तर गुरुवारची पूजा मी संध्याकाळी मांडणार आहे साडेचार पाच वाजता. थोडंसं मला बाहेर पण जायचं आहे. तर बघा सगळ्या देवांची छान अशी पूजा झालेली आहे, माता लक्ष्मी. आणि हो, बऱ्याच ताईंनी आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन ऑर्डर केलेले आहेत. तर धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा आज सेवा मी केलेली आहे, तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तसंच आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आज तुम्हाला स्वामींची छान अशी पूजा दाखवते आणि सगळ्यांच्या धनलक्ष्मी कुंचनची सेवा केलेली आहे. आणि एका ताईंचा तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनचा अनुभवसुद्धा मी सांगणार आहे त्यांच्या भाषेमध्ये, म्हणजे ताईंचा स्व अनुभव आहे की त्यांचा व्यवसाय चालत नव्हता, पण धनलक्ष्मी कुंचनची सेवा चालू केल्यापासून त्यांना खूप चांगला रिझल्ट आणि फरक पडलेला आहे. तर तुम्हाला धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा मी सेवा सांगते. तसंच बघा ही छान अशी रांगोळी आहे, हे सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता, कारण हे शुभ चिन्ह आहेत. गोपद्म पण असायलाच पाहिजे आपल्या दारामध्ये किंवा आपल्या देवघरासमोर. तसंच आज नैवेद्यामध्ये बघा पिस्ता आणि बदाम दाखवलेला आहे आई साहेबांना. तर बघा हे पाठीमागचं जे आहे ते आम्ही बनवलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल, कारण ते बॅकग्राऊंडसाठी बनवलेलं आहे. तसंच अजून बऱ्याचशाच गोष्टी स्वामी मूर्ती आर्टमध्ये आम्ही नवीन नवीन काही ना काही तर तुमच्यासाठी तयार करत असतो, घेऊन येत असतो. तर चला आपण बघूया आजची स्वामींची पूजा. हा छोटासा असा बघा खूप छान असा बंब आहे चहाचा, तर तो सुद्धा मी असंच पूजेमध्ये ठेवला आहे, कारण मला असं सगळं सजवायला खूप आवडतं. तर बघा खूप छान अशी स्वामी माऊलींची सेवा झालेली आहे. तर बघा हे धनलक्ष्मी कुंचन ज्या ताईंचे आहेत त्याच्यामध्ये बघा धन, एक हळकुंड, थोडेशा अक्षदा असं टाकून त्याचं विधिवत पूजन केलेलं आहे. तसंच बघा कमलदल रांगोळी, सहस्त्र कमलदल रांगोळी आहे, ती खूप शुभ मानली जाते. तर ती सुद्धा बघा मी माझ्या देवघरात काढलेली आहे. हा सुद्धा रांगोळी साचा तुम्हाला आपल्याकडे मिळेल, सहस्त्र कमलदळ. आणि बघा नैवेद्यासाठी तसंच बघा आरती पण करणार आहे आज स्वामींची. तर मावशी कपडे धुत आहेत म्हणून थांबले आणि अभिषेक यायचा आहे. तर बघा छान असं आज नैवेद्यासाठी बघा काजू बदाम पिस्ता ह्याच्यामध्ये ठेवला आहे. तर बघा हा पाटसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. तर ह्याच्यावरती असं मी नैवेद्य ठेवणार आहे स्वामींसाठी. तसंच बघा नैवेद्यासाठी दूध पण आहे. तर बघा बऱ्याच ताई म्हणतात की ताई गजांत लक्ष्मी देवघरामध्ये असाव्या का? तर गजांत लक्ष्मी देवघरामध्ये असाव्यात, कारण गजांत लक्ष्मी खूप शुभ मानलं जातं. कारण लक्ष्मी मातेचं ते प धनाच्या वर्षावाने छानसं स्वागत करत असतात. तर आपल्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्ती हवी असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या देवघरामध्ये गजांत लक्ष्मींची प्राणप्रतिष्ठा करा. छोट्या असल्या तरी चालतील पितळेच्या, असं काही नाही आहे की मोठ्याच असाव्या. जसं तुमचं तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही गजांत लक्ष्मीसुद्धा घेऊ शकता. तर बघा हे धनलक्ष्मी कुंचनची खूप छान आणि सेवा केलेली आहे, ज्या ताईंच्या आजच्या ऑर्डरच्या आहेत. अजून पुन्हा एकदा सेवा करायची आहे, बऱ्याच ताईंच्या अजून ऑर्डरचे आहेत धनलक्ष्मी कुंचन. तर ज्या ताईंचे आज डिस्पॅच होणार आहेत त्यांचेही धनलक्ष्मी कुंचन आहेत. तसंच बघा छान अशी स्वामी माऊलींची सुद्धा सेवा झालेली आहे. गणपती बाप्पाला नेहमी लाल फूल व्हायचं, कारण गणपती बाप्पाला जास्वंद प्रिय आहे आणि आपले सगळे कामी कामही पूर्णत्वास जातात आणि यशस्वी होतात. तसंच बघा महालक्ष्मी मातेची सेवा झालेली आहे आणि स्वामींनी बघा छान अशी शॉल घातलेली आहे, त्यांच्या भक्तांनी त्यांना प्रेमाने बनवून दिलेली आहे. तर स्वामी त्यांचेच वस्त्र घालतात आल्यापासून. तर खूप सुंदर अशी सेवा झाली. तुळजाभवानी माता बघा, भगवान विष्णू, माता लक्ष्मी, तसंच श्रीयंत्राला सुद्धा जास्वंदाचं लाल फूल व्हायचं आहे. तसंच बघा छान अशी आरती पं पंचारतीनी आरती केली तर खूप चांगली असते घरामध्ये. तर बघा हे तुपाचे दिवे जे बघताय, कसं आहे की तूप त्याच्यामध्ये टाका, परत तूप आळतं, दिवा लागत नाही. त्यामुळे बघा डायरेक्ट अशा तुपाच्या वाती हे छोट्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकता. आणि ह्या एक तास चालणाऱ्या मोठ्या तुपाच्या वाती आहेत, जसं की आरती वगैरे करण्यासाठी, ह्यासुद्धा घेऊ शकता तुम्ही. तर हे सगळं आपल्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला अगदी इझिली मिळून जातं. तर तुम्ही हे ऑर्डर केल्या की तुम्हाला या सगळ्या वस्तू या घरपोच मिळतात. तसंच बघा खूप छान असे स्वामी माऊली छोटे आहेत, ते पण बघा किती गोड दिसत आहेत. तसंच बघा गणपती बाप्पा आहे, धन्वंतरी आहे, भगवान तिरुपती बालाजी आहेत. त्याच्यानंतर बघा माता लक्ष्मी आहे. तर ही लक्ष्मीची मूर्ती बऱ्याच ताईंना खूप आवडते, कारण स्वामीची मूर्ती जी आहे त्या मटेरियलमध्येच आहे आणि खूप सुंदर वाटते बरं का, एकदम कोरीव आहे आणि छान वाटतं, कारण मला ती खूप आवडलेली आहे. तर बघा सगळ्या देवी देवतांना असे अलंकार बनवलेत मोत्यांचे. तसंच बघा ग दत्त महाराजांना पण दत्त जयंती दिवशी मोत्याची माळ बनवलेली आहे. तसंच बघा माता लक्ष्मीला सुद्धा मोत्याची माळ बनवलेली आहे, स्वामींना सुद्धा मोत्याची माळ आहे. तर बघा माऊली किती गोड दिसत आहेत, सुंदर असं माऊलींनी छान अशी शॉल घातली आहे, पगडी घातली आहे, सगळे अलंकार सुद्धा स्वामी माऊलींनी घातलेले आहेत.
तर ही अशी आजची पूजा आहे. आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांना कोणाला धनलक्ष्मी कुंचन हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला पुढच्या शेवटच्या गुरुवारपर्यंत तो मिळेल. आणि शेवटच्या गुरुवारी प्रत्येकाने पूजा मांडायची आहे, उपवाससुद्धा करायचा आहे आणि उद्यापनही करायचं आहे. पाच तीस नंतर अमावस्या संपते, कारण बरेच ताई म्हणतात की हाच गुरुवार शेवटचा आहे, तर असं काही नाही आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन हवा असेल किंवा ज्या ताईंना बऱ्याच गोष्टी सेवेचे रत्न वगैरे हवे असतील त्यांनी फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला ह्या सगळ्या वस्तू किंवा सगळे रत्न हे तुम्हाला घरपोच मिळतील स्वामी मूर्ती आर्टमधून. तसंच बघा, खूप सुंदर असे स्वामींचे दिवे पण आलेले आहेत आपल्याकडे, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. आपल्याकडे स्वामींचे रांगोळीचे साचेसुद्धा अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर सगळ्या ताईंचे जे कुंचन आहेत ते सेवा करूनच मी पाठवते. तसंच बघा, एका ताईंचा धनलक्ष्मी कुंचनचा फार मोठा अनुभव आहे, तो पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कारण बघा, त्यांना त्या लक्ष्मी कुंचनच्या सेवेचा खूप मोठा असा लाभ झाला आणि त्यांचा व्यवसाय अगोदरसारखा चांगला चालू लागलेला आहे. तर त्या ताईंनी स्वतः त्यांचा अनुभव शेअर केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला माझ्या चॅनलवरती ऐकायला मिळेल. तर ताईचा अनुभव ऐका, मी रेकॉर्ड केलेला आहे रात्री.
पूर्ण माझा पूर्ण बॅलन्स संपला होता.
बापरे.
हां, पूर्ण बॅलन्स झिरोवर आला होता माझा. पण पुन्हा सुरुवात, पुन्हा काही ना काही खटपटी करून एक्झिबिशनला पैसे लाव, कुठं काय कर, काय कर, असं करून करून.
तुम्ही कुंचनची सेवा किती दिवस झाले चालू केली आपली आपल्याकडे घेतल्यापासूनच?
हो, तेव्हापासूनच अगदी. आणि त्याच्या मी तुम्हाला म्हटलं ना त्याच्या आधी अ, वाटीत मी तर ते कुंचन नाही म्हणून मी चांदीच्या वाटीत चालू केली होती.
मग किती दिवस मनापासून केली?
तुम्हीच बघून ते. ते आहे ना.
रिझल्ट यायला वेळ लागला पण आला.
हो, आलं. <chuckles> आलं. हो. आणि अ, ताई तुम्ही मला सांगा साड्या कशा पाहिजेत. फ्लोरल प्रिंटच्या मी तर म्हणेन तुम्ही एक माझ्याकडनं पाचशे पर्यंतची पण घेऊन घ्या. असं की खूप छान फ्लोरल असंच सिम्पल आहे पण छान आहे.
चालेल ना ताई, काय हरकत नाही. जाऊ दे.
हां.
तुम्हाला छान अनुभव आला धनलक्ष्मी कुंचनचा, मला ऐकून बरं वाटलं. असं सगळ्यांना आलाय अनुभव बरं का, ज्यांनी मनापासून केली आणि ज्यांनी फक्त एकदा दोनदा केली की नाही अनुभव.
हो का? हो.
तुम्हाला कसं तुमच्या बिझनेसत फरक पडला.
हो, नाही आणि ताई किती आम- म्हणजे आ- असा विषय निघाला म्हणून सांगते. हो, त्याचा नव्हतं आमचं सगळं झालं, आम्ही शून्यावर आलो. इतक्या एकदम वरनं खाली गेलं की माणूस आपटतं ना, तशी आमची अवस्था झाली होती. म्हणजे झालेलीच आहे.
पण तुम्ही ताई
आमचं शुगर फॅक्टरीचं काम चालू होतं ताई, एका क्षणात.
नाही नाही तुम्ही मला एक वाटतं तुम्ही विश्वास ठेवून एवढं सगळ्या वस्तू ऑर्डर केल्या, धन असतील, रत्न असतील चांदीचे. तुम्ही हा विचार नाही केला की बाबा ह्यातून काय मला मिळेल की नाही. पण कसं असतं शेवटी श्रद्धा किंतु परंतु आणलं ना ताई कुठलंच काम तुमचं नाही होत.
नाही होत नाही ते श्रद्धाच म्हणजे.
तुम्ही ते मनापासून घेतलं आणि केलं.
मी तुम्हाला खरंच सांगते, मी मी तुम्हाला म्हटलं नाही का मा- की म- मी पूर्ण झिरोवर आले होते ज्यावेळेस मी माझं पूर्ण इन्कम जेवढं मी म्हणजे साड्यांच्या बिझनेससाठी ठेवलं होतं पूर्ण ते तुम्हाला दिलं होतं मी ते, की तुमच्याकडनं वस्तू घेऊन म्हटलं जे होईल ते होईल, पण आपल्याला आता हे करायचंच.
हं, हं, हं. पण आलं ना फरक.
हो, येणार की आता चालूच झालं म्हणजे असं हळूहळू आता ते.
तरी पण हा आता ते मी जसे आज सांगितले ना ताई सेवा तुम्ही बघितलं असेल ती पोटली बनवायची आणि ती तशीच का नाही त्याला अत्तर लावायचं, ते कस्तुरी बॅग वगैरे तसंच पॅक करून ठेवायचं म्हणजे लक्ष्मी आकर्षित होते.
हा. हो हो. अच्छा, पण ताई जर आपण रोज करत असेल तर मग काय संध्याकाळी ती हे करायचं का?
संध्याकाळी नाही करायची, सकाळ ठेवायची काढून. रोज केलं तर चांगलंच असतं ते.
नाही नाही आपण
कसं असतं माहितीय का, पैसे लोकांना आपल्याला रोजच लागतात ना.
हो, नाही मी रोज करते म्हणून म्हटलं की पोटली परत कस काय त्याच्यात ठेवायची असं, की तुम्ही तर मी तुम्हाला असं व्हॉट्सअपला मेसेज करून
अहो तसं नाही, पोटलीतलं कसं आहे, आपण त्या धनलक्ष्मी कुंचनमध्ये दोन दोनच कवड्या टाकतो ना. बाकी आपण सात कवड्या अकरा कवड्या पूजा करतो ना महालक्ष्मी समोर, त्या ठेवायच्या.
हो हो हो. हो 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 हो. अच्छा, त्या म्हणताय का तुम्ही?
हा आता पोटली पण बनवायला दिली. आता प्रत्येक टाइम ताई पोटलीच पाहिजे आम्हाला. ती येल्लो कलरची पोटली बनवायला घेतली, ती पण तयार होईल काही दिवसात.
अच्छा, हो हो. ते माझ्या जाऊबाई काल आले होते ना, त्यांनी बघितलं, मग त्या म्हटलं मला पण तुमच्यासारखं सगळं मिळवून द्या. त्यांनी ते विचारून घेतलं सगळं.
सांगायचंय मला काही नसताना मी इन्व्हेस्टमेंट केली, मी विचार पण नाही केला की हे काय आहे कुंचन, फरक पडेल की नाही.
<chuckles> नाही, एक विश्वास असतो ना ताई समोर, म्हणजे जरी तुमचं माझं काही कनेक्शन नव्हतं त्यावेळी, पण एक दिसतं ना तळमळीने सांगताना, बस मी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि घेतला.
आणि घेतला.
हा, बस तेवढंच केलं की नाही ज- म्हणजे म्हणजे की सगळं पूर्ण hundred and one percent positive, negative काही क- डोक्यात आणलंच नाही की ह्यानी होईल का नाही होईल का.
काय काय घ्यायच्या आधीच म्हणतात फरक पडेल का, खरंच चांगलं होईल का, मग नाही होत ना.
हा, कशाला मग ते. <chuckles> नाही, आणि कुठल्या गोष्टीची ताई निगेटिव्हनी सुरुवात करायचीच नाही ना. ज्यावेळेस म्हणजे प्रत्येक गोष्ट करायचीच आहे आपल्याला इच्छा आहे, तर मग ती पूर्ण फुलफिल विशनीच करायची ती इच्छा असं.
बरोबर.
हा.
तर तुमचा बिझनेस बघा आता एवढा ग्रो होईल ना, खूप चांगला होईल आणि होईल बघा, सगळं होणार.
हो. <chuckles> ते तेच अपेक्षा ताई.
तुम्ही अशी सेवा कुंचनची करा छान छान, लक्ष्मी माते छान छान सेवा करा, व्हिडिओ बघून बघा अजून फरक पडेल तुम्हाला.
हो हो. हो हो हो. करणार की.
बरं वाटलं ऐकून की तुम्हाला त्या सेवेचा म्हणजे खूप ताई सांगतात की ताई पण ज्यांनी मनापासून केली ना त्यांना खरंच फरक पडला.
<chuckles> बरोबर आहे ना ताई. आणि ताई स्वतःची तळमळ पण असते ना, नाही आपल्याला आपलं स्वतःच काहीतरी उभं करायचंय ह्या जन्माला येऊन. असं नाही की नुसतंच बसायचंय.
बरोबर.
आपण शिक्षण घेतलंय, इतक्या वर्ष आपण सगळं फुल घराला टायमिंग दिलाय. पण आता अशी वेळ आली की आपण आप आपलं स्वतःच काहीतरी करू शकतो.
आणि तुम्ही जे कमवाल ना सकाळी सांगितलंय बघा, त्यातला काही भाग ठेवायचा लक्ष्मीच्या अ, काही पण तिला अलंकार किंवा तिला काही घ्या किंवा दान करा.
त्यावेळेस केलंच पाहिजे. हो, असा शेष भाग म्हणून. अच्छा, म्हणजे काहीतरी घ्यायचं आणि अ, बाहेर दान करायचं असं.
बाहेर केलं तर चालतं किंवा तुमच्या लक्ष्मीला आता जसं की कमळाचं फुल लागतं किंवा लक्ष्मीला चांदीचं तुम्हाला काही बनवायचंय किंवा म्हणजे जसं तुम्हाला लक्ष्मीला काही बनवू वाटत असेल घरचे अलंकार ते पण चालतं.
हो, हो. हो, नाही मी जस्ट ताई तुम्ही ते माझ्या मनातलं बोलताय. आज मी पूजा पूज करता-करता तेच म्हटलं, की मी एक-एक वस्तू मी एकदम नाही घेणार आता, कारण मला ते सारखं
आणि तुम्ही बघितलं ताई, देवासाठी तुम्ही साड्यांचे बिझनेसचे पैसे लावून कुंचन चांदीच्या वस्तू घेतल्या आमच्याकडून, पण तुम्हाला रिटर्न दिलं ना त्यांनी, काय देव ठेवत नसतो त्यांचं केलेलं.
हो. हो. नाही, नाही. आणि सगळ्यात म्हणजे क माझ्या नणंद स्वतः कधीच असं हे नाही. ताई सगळ्यात महागड्या साड्या म्हणजे माझ्याकडनं वीस-वीस हजाराच्या साड्या त्यांनी घेतल्या आता.
बघा.
एक तीस हजाराची पैठणीची ऑर्डर आहे.
हं, हं.
अ, तीन चार दिवसापासनं. म्हणजे असे एकदम मोठ्या ऑर्डर्स मिळायला लागल्या म्हणजे हे मिरेकल सारखंच झालंय माझ्यासाठी.
झालं.
हां आणि
मग तुम्ही शीतलताईवर विश्वास ठेवता की नाही?
<laughs> नाही विश्वास ठेवला म्हणून ताई घेतलं. नाहीतर म्हणजे मी ही सेवा अशी अ, व्हिडिओवर बघितली होती साऊथ साऊथच्या. म्हणजे तुमच्या नंतर बघितली.
हं.
कारण आपण एक वेळ तुमचं लावलं की मग ते सारखं सगळ्याच सेवा येतात ना त्या.
येतंय. हां.
हां. पण मा माझा जास्त तुमच्यावर विश्वास होता का म्हणून मी ते तुम्हालाच फॉलो केलं ते सगळ्या गोष्टीत, की नाही ह्या एवढ्या तळमळीने आणि श्रद्धेने हं.
नाही, मला अनुभव आलाय ना ताई, तुमच्यासारखंच आम्ही पण शून्य होतो त्या अवस्थेत मला अशी सेवा दिसली, मी केली, मला चांगले रिझल्ट भेटले, मग मी सगळं अवेलेबल करून तुमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यातून तुमचंही चांगलं झालं.
हो, हो.
वाईट काय आहे, बिझनेस पार्ट वेगळा आहे. पण तुम्ही बघा तुम्हाला कितीतरी, तुम्ही फक्त काही इन्व्हेस्टमेंट केली तुम्ही त्या अलंक काय ते कुंचन धन घेण्यासाठी, पण आज तुम्हाला एवढ्या मोठ्या ऑर्डर मिळायला लागल्या.
हो, हो. हो. हो, हो. नाही हे पण ताई मी कसं केलं, मी माझ्या मिस्टरांकडनं नाही एक रुपया पण घेतला याच्यातला.
मग कसं विश्वास
मी माझं जे साड्यांचं किती असं साठवून-साठवून जे पैसे ठेवले होते त्याच्यातनं हे सगळं असं की बिझनेस आपल्याला उद्या करायचंय, तर आपलं भांडवल तयार ठेवायचंय आता आपल्याला. ते सगळं भांडवल पण एक श्रद्धेने.
पण जे गेलं ते परत आलं. <chuckles> म्हणजे देवाची सेवा केली वाया जात नाही.
परत आलं. अगदी.
फक्त ते मनापासून करायचं.
हो, हो. नाही.
काय काय घ्यायच्या आधीच म्हणतात फरक पडेल का आणि असं म्हणजे किंतु परंतु आणला की मग नाही कुठल्या सेवेचं फळ मिळत.
हो, बरोबर आहे ना. अगदी बरोबर.
तिने पण त्या पल्लवीने बघितलं ना अनुभव सांगितला. कुरिअर ओपन करते की नाही तोवर तिला ऑर्डर आली साडीची.
हो, हो, हो.
तेव्हापासून जे चालू झाले ते चालूच आहे. म्हणजे मी सेवा करून तिला दिलता ऑलरेडी नाही का पूजा वगैरे करून.
हो, हो.
आणि मग तिचं चांगलं चालू आहे.
हो, हो, हो.
आणि तिला पण अनुभव आहे लक्ष्मीच्या सेवेचा. जे जे मी सांगते ते सगळ्या सेवा ती करते. म्हणजे असं नाहीये की बाबा मला व्ह्यू यावे, मला सबस्क्रायबर मिळावे, उगाच काही सांगायचं नाही.
हो.
आपल्याला जर खरंच जर एखाद्याचा अनुभव आला तर एखाद्याचं दुसऱ्यांचं पण चांगलं व्हावं ना, उगाच काही पण सांगून काही फायदा नाही. तसंच तुम्ही अष्टलक्ष्मी दिवा घेतला, त्यांनी कसं वाटतं?
चा चांगलं आहे ताई म्हणजे मी मंगळवार, शुक्रवार लावते तो.
प्रसन्न
फक्त तो छो मीडियम साईज कितीला मिळेल, छोटा किंवा मीडियम?
मीडियम पंधराशे नव्वदले.
पंधराशे नव्वद ला का?
हो हो.
हा हा, बरं बरं. मग ह्या ऑर्डरच किती आता तुम्ही मला सांगा ते साधारण.
सांगते तुम्हाला त्यांना पण, हा त्यांना पण तुम्हाला कवड्या गोमतीच्या तुमच्या नंदुबाईला ना मला मेसेज करा एकदा, मी तुम्हाला टोटल सगळे सांगते.
हा. नाही, नंदेल नाही, जावेला पाहिजे.
हो ताई, सांगते ना.
आणि हा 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 आणि एक ताई मी शिफॉनची साडी पाठवते तुम्हाला. ऍड्रेस पाठवा तुम्ही मला तुमचं.
बरं, पाठवते पाठवते. मला बिल पण सांगा.
बिल नाही, हे मी असंच देणार आहे तुम्हाला.
नाही नाही, असं नाही.
आणि ताई असं अगदी आता समोर देव आहे, असं मनापासून वाटत होतं की आपण ह्यांना एक गिफ्ट म्हणून द्यायचं आणि नेमकं तुम्ही तुमच्या मैत्रिणीचं सांगितलं. असं.
नाही नाही, नको ताई.
हा, तर मला फक्त सांगा कलर कुठला आवडतो.
नाही हो, ऐका ना ताई, ऐका ना, तसं नाही ताई, ऐका ना, ऐका ना, तसं नसतं.
नाही नाही, तसं नाही. हं.
तुम्ही काहीतरी घ्या, तसं नाही. तुम्हाला जे आले खरी ते तरी घ्या. कसं असतं माहितीये का, एक रिलेशन वेगळं आणि व्यवहार वेगळा असतो ताई.
हो हो, असतं ना.
आपण भेटणं किंवा तुम्ही नाही का वेगळी गोष्ट असते, पण शेवटी कसं असतं, व्यवहार व्यवहार असतो.
हं.
तुम्हाला जे आले ते किमती तुम्ही दिली तरी चालेल, पण अशी तुमची साडी मी नाही घेणार.
का बरं नाही घेणार तुम्ही?
<chuckles>
तुम्ही आम्हाला एवढ्या छान सेवा दिल्या, आम्ही एखाद्या ज्योतिषाकडे, ब्राह्मणाकडे.
तुम्ही आमच्याकडनं फ्री घेतलं का काय? <chuckles> काय अहो, कशाचं दक्षिणा ब्राह्मण मी थोडी, अहो ताई, स्वामी निवड केली ना माझी, असं थोडी आहे, मी थोडी ब्राह्मण आहे.
<laughs> हो. <laughs> नाही, मी सांगते आता लोक ब्राह्मणाकडे जातात.
नाही
असं काही झालं काय प्रॉब्लेम, आम्हाला घर बसल्या सगळं मिळतंय. आणि प्युअरली कुठली अपेक्षा न करता तुम्ही आम्हाला सगळं सांगताय, सगळ्या सेवा सगळं. एक ग्रॅटिट्यूड म्हणून असं काही काही असं नाही की बाकी कुठलीच भावना नाही. फक्त एक <chuckles>
नाही ताई, तुम्ही बोलल्या त्यातच आलं. आणि मला कशाचा आनंद होतो माहितीये का, आता एका ताईचं बघा ते घर झाले पासष्ट लाखाचं, मी व्हिडिओ टाकला.
हा. हो हो, टाकलंय.
त्यांनी पण इतकी ती कुंचनची सेवा, आपल्या सगळ्या सेवा मनोभावे केल्या. अहो त्यांनी त्यांच्या नाही का संसारातले पैसे साईडला काढून काढून चांदीच्या सगळ्या वस्तू घेतल्या. आणि त्या म्हणतात की शीतलताई, मला खूप लक्ष्मीच्या सेवेचा अनुभव आला की आज कधी वाटलं म्हणजे त्यांच्या घरी गेलते ना, आणि खूप खूप घर स्वच्छ, किंवा त्या गृहिणी आहेत ना, चांदीची पावलं, हळदी लिंपण, म्हणजे त्या घरात गेले की जसं मला लई पॉझिटिव्ह वाटलं.
अच्छा. हो हो.
आणि त्यांच्या घरातनं तिने साडी दिली मला. त्यांच्या घरात बाहेर पडतानाच मी म्हणलं की तुमचं घर बघा होतंय की नाही दोन तीन महिन्यात.
अच्छा.
आणि त्यावेळेस जसं तुम्ही आल्या तिच्या स्वप्नात पण मी गेलते दोनदा. म्हणजे तुम्ही खूप ताई नटल्या होत्या, गजरा घातला होता, कुंकुम मोठं होतं, हसत होत्या.
हो का?
म्हणजे ज्या दिवशी ती लक्ष्मीची सेवा करेल ना त्या दिवशी तिच्या स्वप्नात माझा चेहरा दिसायचा तिला. मग तेवढं तुमचं ते वाक्य खरं झालं ताई, आज कधी वाटलं नव्हतं.
अरे.
आणि त्यांचा वन बी एच के विकला गेला पण, म्हणजे त्यांना त्रास काही झाला नाही. म्हणजे पण त्या व्यक्तीने मनापासून सेवा केली.
हो हो.
स्वाती पाटील नाव आहे त्यांचं, सांगवीत राहतात.
हं.
आज एवढा मोठा त्यांचा चांगलं घर झालं, आता वास्तुशांती आहे.
अच्छा.
त्यांनी मला पत्रिका पाठवली, म्हणजे त्या तुम्ही सगळ्या फॅमिलीने यायचं. म्हणजे काय हो, आपण काय असं त्यांच्याकडे पैसे नाही घेतले कुठल्या सेवेचे, आणि आपण काय असं कुठली सेवा नाही सांगत.
नाही, बरोबर आहे.
आपल्याला जे अनुभवलं तेच सांगतो, साधी सोपी. पण तिला चांगली अनुभव आला, तिचं काम झालं.
हो हो हो.
मग ती म्हणे तू माझ्या घरी यायचं.
हो.
कसं आहे, म्हणे आम्ही देतो ते आमच्या प्रेमाने आणि स्वखुशीनं. ते म्हणते लोक सेवा सांगायची किती किती तरी घेता, पाच हजार, दोन हजार, एक हजार, त्याच्या कोणी सल्ला फुकट देत नाही.
हं.
नाही, मी तुम्हाला तेच म्हणते ताई, म्हणून एक ग्रॅटिट्यूड म्हणून असं कुठली त्यामागं कुठलीच सेल्फिशपणाची भावना नाहीये की आणि ती त्याचा इफेक्ट आहे ना आम्हाला असं त्या गोष्टीचा आणि एवढं छान हा गायडन्स होतंय आपल्या घर बसल्या.
त्यातच आलं सगळं. तुम्ही जी सेवा करताय तुमच्याकडं, हा तुमच्याकडून मला चांगल्या गोष्टी आहे पॉझिटिव्ह. प्रत्येक जण म्हणते की ताई आम्हाला अनुभव आला बरं का सेवेचं, आमचं काम झालं. तसंच बघा परवा एका म्हणजे त्यांनी पण चांदीचाच घेतला होता.
हो.
तर बघा असा हा ताईचा धनलक्ष्मी कुंचनच्या सेवेचा अनुभव होता. तर बघा कसं असतं की सेवेसाठी आपल्यासाठी हजार बाराशे रुपये जास्त नसतात, पण कसं असतं त्यातून जे मिळणारं फळ असतं ते कितीतरी अनमोल असतं. पैशाचा विचार आपण बऱ्याचदा करत असतो, पण काय असतं की अखंड लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी स्थिर होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या वाटेने निघून जातो. तर तुम्ही ताईचा स्वानुभव ऐकला, अशा बऱ्याचशाच ताईंचे अनुभव आहेत ते सुद्धा तुम्हाला लवकरच ऐकायला भेटतील. तर बघा स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. आपण बोलत असताना स्वामींनी बघा गजरा फुलं वगैरे टाकलं, स्वामींना दूध आवडलं. तर असं कधी कधी होतं बरं का, माऊली जेव्हा नैवेद्य ठेवतो तेव्हा माऊली स्वतः नैवेद्य ग्रहण करतात. तर तुम्ही तर सर्वांनी बघितलंच आहे. आपण जे काही बोलतो ते सगळं स्वामींसमोर बोलतो. स्वामी आपलं प्रत्येक गोष्टीचं आपलं बोलणं, आपला संवाद ऐकत असतात. कारण बघा तुमचं सगळ्यांचं चांगलं होतंय, तुम्हा सगळ्यांना चांगले अनुभव येत आहेत आणि हे ऐकून मलासुद्धा खूप बरं वाटतंय. कारण बघा आपल्या माध्यमातून कोणाचं तरी चांगलं होतंय, कल्याण होतंय किंवा तुम्हीसुद्धा सेवेमध्ये येतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर असा बघा ताईंचा धनलक्ष्मी कुंचनचा खूप मोठा अनुभव होता. तर ताई आहेत सातारा वाईच्या आहेत. तर बघा त्यांनी त्यांच्या साडीच्या बिझनेससाठी चालत नव्हतं, तो चांगल्या रीतीने किंवा चांगला ग्रो व्हावा म्हणून ताईंनी धनलक्ष्मी कुंचन घेतला, हळकुंड घेतला, लवंगा घेतल्या, म्हणजे थोडेफार रत्न आणि तो कुंचन घेतला. म्हणजे कसं असतं एक दोन तीन हजार रुपयेसुद्धा एखाद्या गृहिणीसाठी खूप मोठी गोष्ट असते बरं का. कारण आपण ते पैसे जपू जपून किंवा एखादं सेविंग किंवा काही ना काहीतरी करून किंवा बचत करून ते साठवून ठेवलेले असतात. तर बघा असंही धनलक्ष्मी कुंचनची ताईंनी सेवा केली आणि ताईंनी बघा स्वतः अनुभव सांगितलेला आहे की खूप छान असा त्यांना त्याचा रिझल्ट मिळाला. कसं असतं माहिती आहे का, ज्या सगळ्या सेवा मी सांगते त्या सेवा माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातले किंवा मी स्वतः त्या सेवा केलेल्या असतात आणि त्यातून मला चांगले रिझल्ट, मला चांगले अनुभव आलेले असतात, त्यामुळे मी त्या तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर ताई ह्यासुद्धा म्हटल्या की ताई तुम्ही काही सिक्रेट ठेवत नाही तुमच्या आयुष्यात, की तुम्ही सगळ्या सेवा सांगून टाकता आम्हा सगळ्यांना. कारण भरपूर काही असतात की जे सांगत नाहीत आपल्याला अनुभव आलेले, आपल्याला प्रचिती आलेली किंवा मला ह्या सेवेचा लाभ मिळाला आहे असं कोणी सांगत नाही. पण तुम्ही असं कोणताही तुमच्या मनामध्ये अहंकार किंवा तुम्ही कोणती सेवा अशी सिक्रेट नाही ठेवली, ज्या पण तुम्ही सेवा करता त्या सेवा तुम्ही सगळ्यांसोबत शेअर करता आणि त्या सेवेचा लाभ, त्या सेवेचं फळ हे सर्वांना मिळतंय. तर बघा आपण एक स्वामी सेवेकरी आहोत, तर माझं आज चांगलं चाललंय, माझा आज बिझनेस खूप छान चाललाय. माझी हीच नेहमी इच्छा असते की तुमच्या सर्वांचं सुद्धा चांगला व्यवसाय चालू दे, प्रत्येकाला छान नोकरी मिळू दे, प्रत्येकाच्या कामामध्ये प्रगती होऊ दे, प्रत्येकाला लक्ष्मी प्राप्ती व्हावी किंवा धनाचा वर्षाव हा प्रत्येक घरामध्ये व्हावा, ही माझी सुद्धा प्रत्येकासाठी इच्छा आणि स्वामींना नेहमीच प्रार्थना असते. तर बघा ताईंना खूप छान असा अनुभव सुद्धा आला.
तुम्हाला सगळ्यांना चांगले रिझल्ट येत आहेत किंवा तुमच्या सगळ्यांची प्रगती होते, हाच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. त्यामुळे बघा, मला कोणाला काही भेट द्यायचीच असेल तर तुम्ही सेवा करा, तुमचे सेवेचे अनुभव शेअर करा की खरंच तुम्हाला जर त्या सेवेतून चांगले रिझल्ट किंवा चांगला फरक पडला असेल तर तुमचं तुमची सेवा बघून अजून एखाद्या ताई किंवा अजून जो काही पीडित आहे, जो कर्जबाजारी आहे, ज्याला आर्थिक आवक वाढत नाही आहे किंवा घरी लक्ष्मीमाता स्थिर राहत नाही, अशा ताई असे दादा तुमची सेवा बघून ते सेवेत येतील आणि ह्या सेवेचा लाभ त्यांनासुद्धा होईल. बघा, आता एक हजार दोन हजारची गोष्ट असते सेवेची, जास्त काही कॉस्टली नसते किंवा काही नसेलच, त्यावेळी मी ऑप्शनसुद्धा प्रत्येकाला सांगत असते. तर बघा, ह्यातून खूप चांगलं म्हणजे दवाखाना अनावश्यक खर्च वाढतो तर तो थांब राहतो आणि आपल्या घरी अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद मिळतो. आणि लक्ष्मी मातेची प्रिय सेवा आहे, मी स्वतः केली, तुम्ही सुद्धा करा. ज्या ज्या ताईंनी केला त्याला सगळ्यांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. तर बघा, हे असं असतं की स्वामी सेवेतून लाख मोलाची माणसं जोडली आणि मी जे सेवा करते प्रत्येक सेवा तुमच्यासोबत शेअर करत असते. ज्या सेवेचा मलाही लाभ झाला आणि त्या सेवेतून तुमचाही लाभ झाला, कारण प्रत्येकाचं कल्याण व्हावं, जो सेवेचा मला चांगलं फळ मिळतं, रिझल्ट मिळतं, ते तुम्हाला सुद्धा मिळावे, हीच एक अपेक्षा असते किंवा हीच एक माझी खूप मोठी इच्छा असते की मी स्वामी सेवेतून भरपूर ताईंचे एकच ऐकत असते की ताई खूप पैसा कमवतो, खूप कष्ट करतो, पण आमच्या कष्टाला यश येत नाही. पैसा खूप घरामध्ये येतो पण तो स्थिर राहत नाही, टिकत नाही, काही ना काही ते खर्च, काही ना काही तर नवीन व्याप वाढवून ठेवलेला असतो ते पैसा जाण्यासाठी. तर अशा वेळी काय करावं, तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळाली किंवा ज्या सेवा लक्ष्मीच्या मी करते त्या तुम्ही सुद्धा करा, कारण धनाची देवता ही लक्ष्मी माता आहे, त्यामुळे लक्ष्मी माते सेवा करा. कालचा व्हिडिओ बघा, जसं की तुम्ही जे रत्न सेवेमध्ये वापरता त्याची पोटली कशी बनवायची, ते कसं आपल्या तिजोरीमध्ये किंवा कसं आपल्या धनाच्या पेटीमध्ये ते ठेवायचं, ते सुद्धा तुम्ही करा आणि तुमच्या सेवेचे रिझल्ट हे मला नक्की सांगा. जसं की ताईने आज सांगितलं, तुम्ही एखादा व्हिडिओ करून पाठवू शकता किंवा मेसेजद्वारे, किंवा मला वेळ असेल तर मी रेकॉर्डिंग वगैरे करते. तुमचे अनुभव ऐकून एखाद्या ताई असतील त्या सेवेमध्ये येऊ शकतील. काहीच नसेल तर मनोभावे फक्त लक्ष्मी मातेचा जप करा. असं काहीच नाहीये की तुम्ही कोणती गोष्ट घ्यावी असं नसतं, कारण जर मनामध्ये श्रद्धा आणि भाव असेल तर ती सेवासुद्धा खूप उच्च कोटीची असते बरं का. म्हणजे आम्ही सेल करतो म्हणून आम्ही असं सांगणार नाही की तुमची परिस्थिती नाही तरीसुद्धा तुम्ही काही गोष्टी घ्या, पण तुम्ही लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कारण कसं असतं, श्रद्धेला, भक्तीला आणि मनापासून जी तुम्ही सेवा करा त्याला खूप महत्त्व आहे. तुमच्या सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. ताईंनी बघा सातत्याने ती सेवा तीन महिने केली तर ताईला त्या सेवेचे चांगले रिझल्ट भेटले, त्यांचा व्यवसाय चांगला चालायला लागलाय. दिवसाला ते तीस तीस हजाराची ऑर्डर ताई आज करतायत फक्त दोन तीन हजाराच्या धनलक्ष्मीच्या सेवेनी. आणि विचार करा की त्यांनी तेवढी पैशाचं त्यांनी सामान घेतलं पण त्यांचं काही राहिलं नाही, कारण त्यांना त्याचा चांगला आणि डबल प्रगती झाली त्यांची, किंवा त्यांचा बिझनेस एक चांगला ग्रो झाला किंवा चांगला पिकअप धरलाय त्यांच्या बिझनेसना. तसंच बघा ताई साड्या विकतात, तर ताईची साडी तुम्हाला लवकरच बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. तर बघा, तुम्हाला काही मला भेटच द्यायची असेल तर मला काही भेट नको आहे, तुमचं सगळ्यांचं कल्याण होऊ दे, तुमच्या सगळ्यांची प्रगती होऊ दे आणि तुम्ही जास्तीत जास्त सेवेचा मार्ग एकमेकाला सांगा. तुम्हाला जसा अनुभव येतो तसं तुम्ही तुमचा अनुभव शेअर केला तर समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्या सेवेचा लाभ होईल, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि छान छान कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.